तर मित्रांनो, आज आमच्या वाडीमध्ये म्हणजे दरवर्षीप्रमाणे गोंधळी आलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे तुमच्या वाडीमध्ये तुमच्या गावामध्ये सुद्धा येत असतील. ज्यांच्या ज्यांच्या गावामध्ये गोंधळी येतात आणि गाराणं घालतात, जे गोंधळ गातात, एक नंबर असतं मित्रांनो, खूप ऐकायला भारी वाटतं. तर यावर्षीसुद्धा मी दरवर्षी घरी असतो तेव्हा ते येतात आणि त्यांचं जे गाराणं, त्यांचं जे गोंधळ असतो तो ऐकायला खूप भारी वाटतो. आणि त-, तर ती आजची व्हिडिओ करतोय मी आणि ते सुद्धा आता आमच्या वाडीमध्ये आलेत, आता आमच्या घरात येतील, तर तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. त्यांचं गाराणं, त्यांचं गीत लक्षपूर्वक ऐका एकदम शेवटपर्यंत, खूप भारी वाटतं खरं तर, मनाला भिडतं ते. तर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर चला तर मग व्हिडिओ चालू करूया. तर इथे त्याची सगळी तयारी झालेली आहे आपल्या इथे. बघा गोंधळी येतात आणि इथे ओटी वगैरे भरायची तयारी झालेली आहे सगळी. इथे आता संकेतच्या घरात येत आहेत, संकेतच्या नंतर दुर्वाकडे येतील आणि नंतर मग आमच्या घरी येतील.
आई चालली जोगव्याला, आईचा जोग बजडी गटाचा, दारी पलंग भवानीचा,
दारी पलंग भवानीचा,
यासले करा बाळ काला,
याचले करा बालकाला,
बाळ येऊ दे जाई गवाला,
बाळ येऊ दे जाई गताला,
त्यांच्या मनाच्या मन कामना,
त्यांच्या मनाच्या मन कामना,
अंबेने वाव्या तुग पल्ल्याला,
आंबे मेवाव्या तू पल्ल्याला,
आहे करंड कोलाग पूर, गावरतील तुळजापूर,
गावतील तुळजापूर,
सेवा केली त्या दगमानी, माझ्या धारेच्या पोवागराने,
माझ्या धारेच्या पोवाराने,
यासले कर बाळकाला,
बालकाना,
नव दिवसाच्या नव झाल्या मला ग, दहाव्या दिवसाचा दसरा गेला,
दहाव्या दिवसाचा दसरा गेला,
अंबा चालली जोगव्याला देव चालली जोगव्याला.
चालली जोगव्याला.
माझ्या सुहासिनी बाईचे
उदार मांडील
आज उद्धार मा, आज उद्धार मा, आज धर्म कोणी लाडक्या सुनंदन लावलं सासूच्या माझ्या सुहासिनी बा काय केलं भल्ले गुण लावलं जग वर्णाच्या पाक उघड्याला वस्त्र तानेल्याला पाणी चुकल्याला मार्ग बाजाला कन्या चारा दिला काही एवढ्या राही रे गा एवढ्या खापरेवा बाबा खापरेंच्या या जन्माला ये एवढं केलं भल्ले मुलगा होता ग पोर मुलगा होता तर पोर बाबा नाव सांग मुलगी आणली घर सुना आणली घर दहा पाच वर्षा जड सासूच्या जी लागली घर घर घाल लागली डोळे फिरवा लागली हातपाय आपटा लागली सून जवळ ती विचारते सास अग सासू माझे माझे तू ग जन्म आई टाकून जाती कधी येशील भेटा कोणे राव मार अकल बुद्ध्या दावी कान पान शिकवी सुन लागली बोला सासू लागली सांगा काय सांगू सुन आलं देवाजींच्या तेथे कोणाचे जा कमाविले कोठ्या संग जाईन
मांडील मी केला धर्म केला नावाला बाईन ले पण जगाला गळाला दिलं पाणी दिलं दाखविलं दिल्या दिल्या गावात वाडीत वंशाला येऊन ले पण त्याला धर्म्याला घराला घराला मध्ये जीवाला धर्म्याला पायाला पायाला पळाली सासूला हे आसू मराठी मला पायाला पायाला निघून कोण पायाला पायाला तुला कामना यावेना कोटी नालंगोटी
एक सांगतो सुन गाईन खाल्लं तिची जाडी करू गाईला मारू गाय म्हणजे आपली बैल म्हणजे आपला एवढं उत्तर बो हे बोल नाही बोलणं ऐकलं दे सासू सुनच बो बोलणं ऐकलं दे त्यांनी बोलविले जावा खापरेवा सुलोचना बसले वट्या आत्मा यावर का याव दूर मंड आता यम म्हणजे यम म्हणजे बाबा रेड्यावरती झाले आले राई रे का आले का परेवा आणि सुलोचनाच्या घर रेड बांधल मी बाबा चापेच्या झाड ते धुसले घर पुढं बघून धपका आत्मा घेतला का पुढं पडली धर बोंब मारली सून आता तिचा लाडका लेक जवळ बाबा आई म्हणती मुखात मुखात घालती करे आईच कौ गाली गाळ्यामध्ये करे आईचा तो मुलगा लागला बोला अग आई माझे कस देतेस पोरके कशी टाकून चालली सुन लागली बोला अग सासू माझे दारी तुळशी मुंडा त्या मधलं तू ग झाड टाकून जाती जरा सांग वरत वाचा नव्हती बोला लाडक्या लेखान सोडा अंगावरती कोरा गाठीला पैसा एवढ्या का परेवा गणगोत्र झाला चौघे गेले खांदे पाचवा लेक धन्य सावितून बोंब या बोंबेच्या ना बाल केला बंधू बाय चालली लग बाबा जन्माच्या घर परत नाही येण सर्व रान जाग्या बाहेर गेली स्मशान चौघे गेले खांदे खाली लाकड घा वरती लाकड दा बाय सासूला ठे अग्नी दिली त्याने मडक टाकलं पोट या मडक्याच्या सासू देवाच्या सूनला दुवा आले माघारी पर आता तिसऱ्या रोज कापड खाल्लं गाई राख नेली त्या हात नेला हातो पाय नेला पांग वाट्या नेली बोब डोळ्या नेला आंध ऐका कुळीची मा आता बाराव्या रोज त्यांनी गुरु बोला माळ लावली स्वर माळ लागली हाला पित्र लागली बोलण्याला न
तुला शेत नको नको माता आपला पिता घालून मागून देवान बोलन धर्मान एवढं वाडीत यावर चढून जगात कोण यम हे स्वार गावात मंडपाला जाती आली.
माझ्या वडिलांचं नाव यशवंत निवेंडी गाव.
माझ्या यशवंत बाबाचे दान धर्म पा आज उद्धार आज धर्म कुणे लाडके लेकीन धर्म आजापासून जन्म वंश लागला वाडा माझा यशवंत एवढा बाई नव्हती गपो नाव नव्हतं सांग या निवेंडी का गेला भगवती मंदिर नवस केला त्याची देवी पावन देव पावन पाच नारळाच तो बांधीन तुझ्या खा एवढा उत्तर बोल एक मुलगी दे ग माझं नाव सांग दोन घर चालव एवढं उत्तर बोल आला आबाल्या घर देव पावले नव मुलगी आली जन पाचा दिवशी पाचवी तुमचं बारा दिवशी बारस पायऱ्यात नावठे गाड्या खांद्या वाग रस्त्या बिद्दी खेळ आई शिक्षण दे लहानाची मोठी तुम्हा मोठी कशी केळी वाणी वाड जाई वाणी फुल नागावाणी डुल आपल्या रस्त्या विद्या तुला खेळून बा लहानाची मोठी आणि उमेदवार बातमी लागली खापरेवा खापरेवाडीचा पा पाहुणा गेला गसा तुम्हा मागन घा भट बोलला साव गंगा गोदावरी तटा भट बोलला साव तुमच्या यशवंत बा दोन कन्यादान ग आता तुमची ती आई लागली बोला मुली हो ग शेजार जा संसार कर मुलगी झाली शेजार आपल्या साठी केली मुलीला आली खापरेवा आली संसार कर दहा पाच वर्षा जड बाबाच्या धी लागले घर घर घाल डोळे लागले फिरवा तीन मुलगा बोला यशो लागला बोला अरे लेका माझ्या मला पाणी रे बा माझ्या मुलीला कळ, तिला येऊ दे नंतर भेट, मला पाणी पाजा. बाप लेकाच पोर, बाबा लेका नाही, आला खापरेवा, आला बहिणीच्या वा, बहीण पाण्याच्या पा, लांबून दादाला पा, विचारते रे दा दादे माझ्या, पाट पाणी बसता, पाट पाणी बसता, ती विचारते दा, अरे दादा माझ्या, नाही गवर गणपती, नाही रक्षाबंधन, नाही देवदीप, नाही भाऊ बीज, काय दादा येड, सांगा आईची खूप, सांगा बापाची बा, दादा लागला पोला, नेत्र लागला पुसा, काय सांगू बाईना, काय सांग ताई, काल एवढ्यावे आपला बाबा घरचा नेम ठेवला तुझ्या, चल नंतर भेट, त्याला पाणी पाजा, त्याच्या निर्वांच्या भेट, एवढा शब्द रे आहे. तीन धाव मा, तीन टाकली रे, जशी वाघणीची, जशी बंदुकीची, जसा कमानीचा, जसं वावटळीच, तीन धाव मा, गेली निवेंडी गा, हाक मारली बा, अरे बाबा माझ्या, निजलेला जागा, अंगावरचा सेला, लेकाला दुवा, जरा सांग वर्त, लेकी बापाच्या बोल, ते ऐकलं या, तिच्या आत्मरका, बाबा पडला धर, त्याचा आत्मा निघून, पिंजरा जाग्यावर पण, आता फोडा नाही तर त्याला कसली शुद्ध, लाडक्या लेकान सोहळा केला रे पुळ्या मंडपाला गेल्या.
हरी हरी.
गुरुजनी कुलासराची कुलस्वामिनी कुलदेवता आजही अंबाबाई साधू संतांच्या घरामध्ये नवचंडी बसलेली आहे.
पण तिथे चांगली दोन मुली आहेत.
नवचंडी कुलाचाराची कुलस्वामिनी नऊ दिवसाचं पारायण वर्षाची फेरी तुझी झालेली आहे. तुला धूप, काळी उदबत्ती, गंध, पुष्प, स्पर्श, रूप, रस या नावानं आई दिलेला आहे, ते मान्य करून घे. आई जगदंबे, तुझ्या या घंटानादातून जो झालेला नाद आहे त्या नादातून या वास्तूत असणाऱ्या वाईट शक्ती निघून जाऊ दे. आज आई जगदंबे त्यांना शारीरिक त्रास भरपूर होत आहे, त्या त्रासापासून त्या माता माऊलीवरती संरक्षण कवच निर्माण करा.
मुंबईमध्ये चाकरमानी राहतो, त्या चाकरमानीच्या जीवाला हुशारी द्या आणि आई जगदंबे त्याचप्रमाणे मुलं बाळ असतील त्यांना सुखी ठेवून पाच पैशाला दहा पैसे शेराला सव्वा शेर मिळवून देऊन आनंदी आनंद करा. हर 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 महादेव. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलातच आता गोंधळी आले होते आणि सुंदर प्रकारे त्यांनी गोंधळ टाईप म्हणजे जे गीत गायली, एकदम अक्षरशः मनाला भावून एकदम मनाला भिडून जातात, अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं खरं तर. म्हणजे एकदम ते जी कथा सांगतात कशा प्रकारे, एकदम तुम्ही लक्षपूर्वक ऐकलात ना, खूप म्हणजे एकदम इमोशनल व्हायला होतं आणि अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला त्यांचं गाऱ्हाणं किंवा त्यांचं गीत कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचे गोंधळी येतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.